नमस्कार. आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात मी पल्लवी देशपांडे आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. विविधतेने नटलेल्या आणि वैविध्यपूर्ण संस्कृती जपणाऱ्या आपल्या महाराष्ट्राला भक्ती परंपरेचा, संत परंपरेचा मोठा वारसा लाभलेला आहे आणि यातलाच एक भाग म्हणजेच वारी. गेले काही दिवस सारं वातावरण विठ्ठलमय झालं होतं. विठुरायाच्या दर्शनाची ओढ प्रत्येक मनाला लागलेली होती. जो तो तहान भूक विसरून दिवस रात्र विठ्ठल रखुमाईच्या जयघोषात तल्लीन झाला होता. आषाढी एकादशीच्या दिवशी विठुरायाचं रूप डोळ्यात साठवून भक्तगण धन्य झाले. चला या भक्तिमय क्षणांची पुनश्च अनुभूती घेऊया. आषाढी एकादशीच्या दिवशी चंद्रभागेच्या तीरी वसलेल्या तीर्थक्षेत्र पंढरपूरला पहाटे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणीची विधिवत शासकीय पूजा केली.
शुभ हस्ते या विठ्ठलाची महापूजा होत आहे. यावर्षी
विठुरायाच्या दर्शनासाठी लांबून लांबून आलेल्या वारकऱ्यांनी आणि भक्तांनी विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं. महाराष्ट्रातल्या इतर सर्व विठ्ठल मंदिरांमध्ये आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या मुंबईतल्या वडाळा इथल्या श्री विठ्ठल मंदिरात माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक विठुरायाची विधिवत पूजा केली.
शीतलमालदेवी त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. श्रीमन्महागणाधिपतये नमः. ऋतुकालोद्भव यथा संपादित नानाविध पुष्पं समर्पयामि.
नमः
गणपतीकडे घ्या. समर्पयामि. गंधोदकस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. रुक्मिणी देवताभ्यो नमः. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि.
कारण प्र इथे ज्या भक्तांना पंढरपूरला जाता येत नाही त्यांना हेच पंढरपूर आहे आणि अशी सगळ्यांची भावना आहे. याच्या बाकी आख्यायिका अशी आहे की एक भक्त वारीबरोबर नेहमी जाणारे एक वर्षी जाऊ शकले नाहीत, तेव्हा त्यांना जी जी वारी गेली त्यांना चंद्रभागेमध्ये ही मूर्ती सापडली, ती मूर्ती घेऊन आले आणि इथे स्थापन केली. त्याच्या मागची भावना अशी आहे की विठ्ठल त्या भक्ताला भेटायला इथे आला, त्यामुळे आम्ही याला प्रति पंढरपूर म्हणतो.
विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तगणांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. प्रत्येक जण विठुरायाचं रूप आपल्या डोळ्यात साठवून घेत होता. सर्वत्र विठ्ठल नामाचा जयघोष घुमत होता. बोला पुंडलिक वरदे हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आता मी तुम्हाला एक अत्यंत प्रेरणादायी गोष्ट सांगणार आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत यशवंतराव चव्हाण यांची पणती अमायरा चव्हाण यांनी अवघ्या अकराव्या वर्षी लेखिका म्हणून पदार्पण केलंय. नुकतंच त्यांच्या the trail diaries या कादंबरीचा प्रकाशन सोहळा पार पडला. आहे की नाही प्रेरणादायी गोष्ट? चला तर मग या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला जाऊया.
This venue, deeply rooted in Maharashtra's cultural and intellectual landscape, serves as the perfect setting for the celebration we are about to embark on.
Amayra Chavan लिखित the trail diaries या साहसी आणि कल्पनारम्य कादंबरीचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
संस्कृती आणि लोकशाही मूल्यांचं भान ठेवत काम केलं आहे आणि जे आपण सगळेच याचे विटनेस आहोतच. आणि आज आपण त्यांच्या नावाने चालवलेल्या या सुंदर वास्तूमध्ये त्यांच्या वारशाला आपण पुढे नेत आहोत. So once again a big round to Amayra, to her parents आणि Yashwantrao Chavan Centre's all the employees.
या पुस्तकाचं प्रकाशन आंतरराष्ट्रीय स्तरावरील अग्रगण्य संस्थेद्वारे करण्यात आलंय. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी, राष्ट्रीय आधुनिक कला संग्रहालयाच्या संचालिका निधी चौधरी, प्रसिद्ध चरित्रलेखिका रीता राममूर्ती गुप्ता आणि बालसाहित्यिक राजीव तांबे यांची प्रमुख उपस्थिती होती.
पहिलीपासून मला पुस्तक लिहायचं होतं. मग वाचनातून सुचले आयडियाज, कॅरेक्टर्स झाले डेव्हलप आणि झालं, लिहून झालं पुस्तक. पुस्तकाची स्टोरी, चार मुलं फील्ड ट्रिपवर जातात आणि ती फील्ड ट्रिप चांगली नसते, खूप डार्क टर्न्स असतात त्याला आणि ती स्टोरी आहे.
मला थोडंसं आश्चर्य वाटलं. मी म्हटलं, एवढी मोठी मुलगी आहे का? तर ती म्हटली, नाही, ती अकरा वर्षाची आहे. <laughs> I was very surprise त्यावेळी. मला असं वाटतं की वैशाली, एक पालक म्हणून तुमचं दोघांचं खूप मोठं अभिनंदन ह्याच्यासाठी.
कारण आमच्यासारखे पालक मुलांचा स्क्रीन टाइम कमी करण्यासाठी झगडत असताना आणि त्यांच्या हातामध्ये पुस्तक देऊन अर्धा तासाचा तरी वाचनाचा वेळ त्यांनी रोज घालवावा अशी इच्छा व्यक्त करत असताना तुमच्या मुलीने पुस्तक लिहिलंय, ही खरोखर खूप अभिनंदनीय गोष्ट आहे.
As a person who has been into these fields, as a person who has been into painting, poetry, I can tell you this is uh, an experience that detaches you from the hue and cry of the world that we are living into. And in that sense, as Ashwini Joshi ma'am told, it is so very important for the parents, for each one of us sitting here, for the students to understand and appreciate book reading as a habit, to understand and appreciate the role of literature in our lives.
कार्यक्रम बघता बघता आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. हो, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
खुले आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे सखी सह्याद्री.
सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता.
शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं स्वागत करते. संघर्ष, संधी आणि सिद्धी जाणून घेऊया यशस्वी उद्योजकांच्या कथा त्यांच्या शब्दात. स्वप्न बघा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा. जाणून घेऊया उद्योग जगतातील यशाचं गुपित थेट त्यांच्या शब्दात. मराठी उद्योजकांचे प्रेरणादायी प्रवास पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
विश्रांतीनंतर आपला महाराष्ट्रमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. नुकताच मोहर्रम होऊन गेला. मोहर्रमच्या दिवशी मोहम्मद पैगंबरांच्या नातवांचं निधन झालं होतं. त्यामुळे हा दिवस शोक दिन म्हणून मुस्लिम बांधवांतर्फे पाळला जातो. बघूया या मोहर्रमची काही क्षणचित्र. सालाबादप्रमाणे याही वर्षी कुर्ला जरीमरी काजूपाडा इथं सय्यद उमरशाह कादरी आर रफाई दरबारात सज्जादा नशीन सय्यद समीर यांच्या आज्ञेनुसार दहा दिवस मोहर्रम पाळण्यात आला. यावेळी ताजिया, ताबूत, पंजे आलम यांची कुर्ला जरीमरी, धारावी, माहीम, भेंडी बाजार, गोवंडी, जोगेश्वरी या भागात मिरवणूक काढली गेली. मोहर्रमच्या दिवशी जागोजागी सरबत वाटण्यात आलं, तसंच दानधर्म केला गेला, कुराण पठण करण्यात आलं आणि अन्नदानही करण्यात आलं. यात सर्व धर्मीय मोठ्या संख्येने सामील झाले होते. या पवित्र दिवशी सर्व जगाच्या कल्याणाकरिता प्रार्थना केली गेली.
आपल्या समाजातल्या काही विशिष्ट घटकांसाठी काही सामाजिक संस्था अहोरात्र झटत असतात. विजय शिक्षण संस्था ही अशीच एक संस्था जी गेली पासष्ट वर्ष कर्णबधीर मुलांसाठी काम करते. या कामाचाच एक भाग म्हणूनच विजय शिक्षण संस्था संचलित प्रगती विद्यालय दादर यांच्या वतीने एका नवीन प्रयोगशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. चला या स्तुत्य उपक्रमाबद्दल जाणून घेऊया. प्रगती विद्यालयाच्या प्रांगणात या प्रयोगशाळेचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा उद्घाटन सोहळा पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित प्राध्यापक ज्येष्ठराज भालचंद्र जोशी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला.
मला ही प्रयोगशाळा बघून खूप खूप आनंद झाला. आपण जे परदेशी प्रगत देश म्हणतो, युरोपियन देश किंवा अमेरिकेसारखे, तिथं प्रत्येक शहरामध्ये अशा पद्धतीची प्रयोगशाळा असते की जिथं मुलं मुली स्वतः प्रयोग करून आणि त्याला लायब्ररी पण जोडलेली असते आणि त्यांना कोण तसं काय करा म्हणून सांगत नाही, त्यांनीच करायचं. काही तुटलं फुटलं परत करायचं, परत करायचं आणि त्याच्यातून जे शिकतात, म्हणजे आपण मॅडम क्युरीचं नाव ऐकतो, फॅरेडेचं नाव ऐकतो, ह्या सगळ्यांनी त्यांच्या लहानपणी अशा प्रयोगशाळांमधून काम केलं आहे.
तालाब, ये देखो, ये जो है ये क्या है? तालाब. हाँ, तालाब में कौन है? हाँ, शाबाश. और क्या दिखाई दे रहा है तुम्हें? क्या दिखाई दे रहा है? चलो जल्दी. और क्या है? पानी. पानी है. और
नवबालोद्यान ट्रस्ट दादरचे विश्वस्त माननीय श्री मोहन मोहाडीकर या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी होते.
संपूर्ण पुनर्वसन हा संस्थेचा मुख्य उद्देश सफल होण्याकरिता अनेक नामवंत
सूर्यचंद्राहूनही जास्त तुमच्या कर्तृत्वातच आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र.
त्यांची जोडणी अशासाठी की
आज या विज्ञान प्रयोगशाळेचं उद्घाटन माननीय पद्मभूषण श्री ज्येष्ठराज जोशी यांच्या हस्ते झालं, याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि त्यांच्याच स्फूर्तीने आम्ही असेच पुढे कार्य करत राहू आणि मुलांची प्रगती होत राहील ह्याचा मला विश्वास वाटतो आहे.
आमच्या विद्यार्थ्यांना ह्याचा जास्तीत जास्त कसा लाभ होईल ह्याकडे आमच्या अध्यक्ष राळकर सर आणि इतर शिक्षक लक्ष देतील आणि विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवतील असं मला जरूर वाटतं.
आपल्या महाराष्ट्राची ही रंजक सफर अशी सुरू राहणार आहे, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. बघत रहा आपला महाराष्ट्र.
तुमचे हात कधी इथे कधी तिथे, इथे इथे कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
अहो
काय ग अग,
काय हो,
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बनला हात याची जोडीदार. अहो
काय ग अग,
काय हो,
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा,
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुनः प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर आपला महाराष्ट्र या आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई आणि नेताजी सुभाषचंद्र बोस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, मुंबई यांच्यातर्फे I T I प्रवेशवाढीसाठी जनजागृती करणारं एक कौशल्यगीत तयार करण्यात आलंय. शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने सहा जून दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या I T आयमध्ये या गीताची चित्रफीत एकाच वेळी प्रदर्शित करण्यात आली. तसंच पंधरा जुलैला जागतिक युवा कौशल्य दिनाच्या निमित्ताने I T I प्रशिक्षणार्थींसाठी एक मार्गदर्शनपर मेळावा आयोजित करण्यात आला होता.
चला हे कौशल्यगीत बघूया आणि या मेळाव्यात नक्की काय घडलं तेही पाहूया. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई आणि नेताजी सुभाषचंद्र बोस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात I T I Mumbai यांच्यातर्फे I T I प्रशिक्षणार्थींसाठी विशेष मेळाव्याचं आयोजन मुलुंड इथं करण्यात आलं होतं.
आज जागतिक युवा कौशल्य दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये दोन हजार चौदा साली हा ठराव झाला की जगामध्ये जी तरुण शक्ती आहे या तरुण शक्तीला कौशल्ययुक्त करून सकल उत्पन्नामध्ये भर झाली पाहिजे, म्हणून तरुणांमधील कौशल्याचा विकास होणं अतिशय गरजेचं आहे.
जागतिक युवा कौशल्य दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या विशेष मेळाव्याचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. I T आयचे विद्यार्थी मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहिले होते.
कौशल्याचा विकास हाच आहे आम्हाला ध्यास, कौशल्याचे पंख लेऊनी घेऊ हवेत आकाश. कौशल्याचा विकास हाच आहे आम्हाला ध्यास, कौशल्याचे पंख लेऊनी घेऊ हवेत आकाश. आ, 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 आ.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांशी मार्गदर्शनपर संवाद साधला.
माझी जी इच्छा होती पूर्ण राज्यस्तरावर नाही होऊ जरी शकला मोठ्या प्रमाणात, तर छोट्या तर प्रमाणात राज्यस्तरावर व्हावं आणि त्याच्यातलं एक प्रतीक म्हणून आपण मुंबई अकरात सेलिब्रेट केलं, त्याबद्दल त्या टीमला पण आपण धन्यवाद मानलं पाहिजे.
आपल्यातलं कौशल्य जे आहे ते कौशल्य निर्माण झालं पाहिजे, त्याचबरोबर ते कौशल्य रोजगारक्षम असलं पाहिजे आणि जगाच्या पाठीवर कौशल्याला कधीच मरण नाही आहे हे स्मरण व्हावं म्हणून हा दिन साजरा केला जातो. तर त्यांच्याबरोबर दायित्व आहे, शिक्षकांचं पण दायित्व आहे, तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टीच्या सवयी लावल्या पाहिजे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले हे गुरुजन आहेत ना इथे बसलेले, हे त्यांचं सगळं ज्ञान तुम्हाला देण्यासाठी इथे प्रशिक्षक म्हणून आलेले असतात आणि आपण दहावी बारावी करून आलेलो असतो. पण जर तुम्ही जे विषय तुम्हाला मिळाले त्या विषयांमध्ये सखोल अभ्यास केलात आणि त्या विषयामध्ये पारंगत होण्याचा प्रयत्न केलात तर तुमच्या ज्या कॅम्पस इंटरव्ह्यूज होतात, म्हणजे I T आयला जे विद्यार्थी I T I होत असताना सिलेक्ट केले जातात आणि मग एक वर्षाचं प्रशिक्षण असतं. कदाचित ते प्रशिक्षण तुमचं उत्तम झालं, म्हणजे एन सी टी व्ही टी उत्तम झाली, तर तुम्हाला कंपनी जॉब पण ऑफर करू शकते.
जागतिक कौशल्य दिनाच्या माझ्या सर्व कौशल्याच्या शिलेदारांना शुभेच्छा पहिल्यांदा देतो. आणि आज मला विशेष अभिमान मानतो वाटतो की बऱ्याच संस्थांनी मी माझ्या अधिकाऱ्याच्या ग्रुपवर पाहिलं की वेगवेगळ्या उद्योगपतींना बोलवलेलं आहे, इंडस्ट्रियलिस्ट वगैरे, पण आज मला माझ्या संस्थेत असं वेगळं असं माझ्या विद या संस्थेचे माजी विद्यार्थी आणि माजी शिल्पनिदेशक या संस्थेत मार्गदर्शनासाठी आले, त्या गोष्टीचा विशेष अभिमान मानतोय. आपलं जे कौशल्य गीत आहे हे आपल्या महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता राष्ट्रीय पातळीवर कसं पोहोचेल असा काही प्रयत्न करता येईल का, तो प्रयत्न करा पाटील सर, हेच मी अपेक्षा करतो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ओळी सार्थ ठरवणारा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. या दिवशी आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा अनादी काळापासून आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचं पूजन केलं जातं. त्यांना गुरुदक्षिणा देऊन गुरु शिष्यांमधलं नातं वृद्धिंगत करणारा हा दिवस. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सनातन संस्थेतर्फे देशभरात सत्याहत्तर ठिकाणी तर हिंदू जनजागृती समितीतर्फे पासष्ट ठिकाणी गुरुपौर्णिमा महोत्सव साजरा करण्यात आले. चला या मंगलमय क्षणांचे आपणही साक्षीदार होऊया. सर्व महोत्सवांच्या प्रारंभी श्री व्यासपूजा आणि सनातन संस्थेचे प्रेरणास्थान परमपूज्य भक्तराज महाराज यांचं प्रतिमा पूजन करण्यात आलं.
सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या संदेशाचं यावेळी वाचन करण्यात आलं.
धर्माच्या रक्षणासाठी गुरुदेवांनी आपल्या जीवनामध्ये हा ज्ञानाचा प्रकाश टाकलेला असतो. त्या गुरुदेवांच्या प्रती कशी कृतज्ञता व्यक्त करावी हा तर शिष्याच्या मोठाचा पुढचा मोठा संभ्रम असतो. कारण त्यांच्याबद्दल कितीही बोललं, कितीही लिहिलं, कितीही तासनतास व्यक्त केलं तर त्याची कृतज्ञता शब्दामध्ये व्यक्तच होऊ शकत नाही. अशी आपल्या सगळ्या शिष्यांची अवस्था असते.
सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाविषयी प्रेरणादायी व्हिडिओचं प्रक्षेपण करण्यात आलं.
कारण गुरुदेवांनी आपल्याला इतकं भरभरून दिलं, इतकं भरभरून दिलं.
यावेळी काही ठिकाणी स्वरक्षा प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. धर्म, अध्यात्म, साधना, बालसंस्कार, आचारधर्म, आयुर्वेद, प्रथमोपचार, स्वसंरक्षण, रणरागिणी, हिंदू राष्ट्र आदी विषयांवरील ग्रंथ प्रदर्शन आणि फलक प्रदर्शन लावण्यात आलं होतं, ज्याचा हजारो जिज्ञासूंनी लाभ घेतला. आपल्या महाराष्ट्राची ही रंजक सफर तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. आणि ही सफर कधीच संपू नये असंही वाटतंय ना? पण काय करणार, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाच्या सांगतेची. पण हो, या कार्यक्रमाबद्दल तुम्ही आमच्याशी दिलेल्या ईमेल I डीवर नक्की संपर्क करू शकता. आता मात्र मला अनुमती द्या. नमस्कार.